प्रत्येकाला ज्या समाजामध्ये जन्माला घेतलं झालं घातलं त्या समाजामध्ये कळकळ असती. तुम्हीच एकटे मराठा समाजाचे मालक आहेत. कृपया हात जोडून माझी विनंती आहे, तुम्ही समजू नका. तुमचा भ्रम किंवा गैरसमज झालेला आहे की तुम्ही एकटेच मालक झाले. मी काय गोष्टी पुढे बोलणार आहे मराठा समाज बांधवांना महाराष्ट्रातल्या तमाम काय घटना, आणि मी त्या ठिकाणी जरांगे दादा तुम्ही उपोषणाला बसला, त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, तो भाग वेगळा आहे. वस्तुस्थिती काय होणार आहे पुढे मला माहित आहे सगळं. मी पण इतका चळवळीतला कार्यकर्ता आहे, चौथीपासून मॉनिटर आहे, दोनदा दोनदा आमदार झाले, मला सगळं जग कळतंय, राजकारण कळतंय. मी काय इतका दूधखुळा नाही, परंतु तुम्ही समाजाचं नेतृत्व करताय त्याच्याबद्दल आम्हाला आनंद. त्यामुळं तुमची एस आय टीची चौकशी लागली, आम्ही गृहमंत्र्याला त्या ठिकाणी सांगितलं की समाजाचं नेतृत्व एखादा करत असेल तर ती चौकशी थांबवा. त्या पद्धतीचा शब्द सुद्धा तुम्हाला घेऊन आलो, ती शब्द सुद्धा तिथं दिला.